सांगलीतील उषःकाल हॉस्पिटल प्रशासनाला मागितली 25 लाखांची खंडणी, सांगलीतील शहा कुटुंबियांवर गुन्हा दाखल. रुग्णालयातून परस्पर रुग्णही पळवल्याची रुग्णालय प्रशासनाकडून तक्रार. सांगलीतील नामांकित अशा उषःकाल हॉस्पिटल प्रशासनाला 25 लाखाची खंडणी मागणाऱ्या सांगलीतील शहा कुटुंबियांवर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबरोबरच रुग्णालयातून रुग्णही परस्पर पळवल्याची तक्रार रुग्णालय प्रशासनाकडून करण्यात आली आहे. गुन्हा दाखल झालेल्यांमध्ये राहुल शहा, संपदा शहा आणि यश शहा यांचा समावेश आहे. राहुल शहा यांच्या मातोश्री शकुंतला शहा यांना उषःकाल रुग्णालयात उपचार होत होते. त्यांचे रुग्णालयाचे बिल 39,346 इतके झाले होते. यावेळी राहुल शहा यांनी आपल्या मातोश्री यांना बिल न भरताच रुग्णालयातून नेले. त्यानंतर शहा यांनीच पोलिसात रुग्णालयाबाबत तक्रार दिली. सदर तक्रार मागे घेण्यासाठी संशयितांनी रुग्णालय व्यवस्थापनाकडे 25 लाखांची खंडणी मागितली. तशी तक्रार रुग्णालयाचे वैद्यकीय संचालक डॉक्टर संजय कोगरेकर यांनी दिल्यानंतर विश्रामबाग पोलिसांनी राहुल शहा यांच्यासह तिघांवर गुन्हा दाखल केल्याचे रुग्णालयाचे वैद्यकीय संचालक डॉक्टर संजय कोगरेकर यांनी सांगितले.
मी डॉक्टर संजय कोगरेकर, वैद्यकीय संचालक, उषःकाल हॉस्पिटल, SANGLI. मी एक निवेदन देतो की दिनांक 16 मार्च 2024 रोजी शकुंतला शहा नावाची महिला 78 वर्षाची आमच्याकडे अनेक आजार, गंभीर स्वरूपाचे आजार घेऊन राहुल शहा यांनी ॲडमिट केली. तिच्या हार्टमध्ये पोटॅशियम लेवल वाढल्यामुळे हार्टचा प्रॉब्लेम तयार डेव्हलप झाला होता. अशा परिस्थितीमध्ये ती डॉक्टर माराणीच्या अंडर ॲडमिट केल्यामुळे तिला व्यवस्थित ट्रीटमेंट चालू होती. दिनांक 19 पर्यंत ती बऱ्यापैकी सेटल झाल्यानंतर राहुल शहा यांनी आमच्या हॉस्पिटलकडे तिचं इस्टिमेशन साधारणपणे 2 लाख होईल असं लिहून द्या असे सांगितले. म्हणून आम्ही प्रशासन सांगितले की आपलं 50-60 हजार बिल होत असताना आम्ही 2 लाखाचं एस्टिमेट देऊ शकत नाही. मग त्यांनी तसं म्हटल्यानंतर आम्ही मुख्यमंत्री सहायता निधीला मला पैसे मागायचे आहेत, तर त्याला 2 लाखाचं एस्टिमेट दिलं तर मला 50-60 हजार मिळतं, तर मी 2 लाखाचं करून द्या. म्हणलं अशी सिस्टीम नसती, जे काय आम्ही एस्टिमेट देतो ते सिव्हिल सर्जनकडून सर्टिफाय होतं आणि मगच ते तुम्हाला मुख्यमंत्री सहायता निधी मिळते असं सांगितलं. त्यांनी कुठलाही परत संपर्क न करता निघून गेला. व त्या दरम्यानच्या काळात 19ला पेशंट जो ICUमध्ये होता तो ICUमध्ये काढून जनरल वॉर्डला ठेवा असा अट्टहास केला. जो जनरल वॉर्ड ग्राउंड फ्लोअरवर कॅज्युअलिटी शेजारी आहे अशा ठिकाणी आणण्याचा हट्ट धरल्यामुळे डॉक्टर माराणींनी ती रिस्क फॅक्टर आहे असं सांगितल्यावर त्यांनी जनरल वॉर्डमध्ये आणला. व 20 तारखेला सकाळी साधारणपणे 9:30 ते 10च्या दरम्यान त्या पेशंटची सूनबाई आली व तिने त्या पेशंटला मला मोकळ्या हवेत न्यायचा असा आग्रह धरला. मग आमची मावशी व्हीलचेअर घेऊन आल्या. व्हीलचेअरचा नकार देऊन तिने त्या सासूबाईला चालतच दरवाजापर्यंत आणायचा प्रयत्न केला. त्यावेळेस आमच्या लोकांनी सांगितलं की बाबा मालाणी सरांना विचारूया या बाबतीत, पण त्यांनी कुठला माझ्या पेशंटला काय झालं तर आम्ही जबाबदार अशा प्रकारची भाषा वापरून पेशंटला दरवाजापर्यंत आणले. त्या ठिकाणी त्याच्या मुलाने गाडी आणून ठेवली होती व त्या गाडीत त्यांनी त्या आजींना बसवून कुणाचीही परवानगी न घेता, आमच्या हॉस्पिटलचे कुठलेही बिल न भरता, फार्मसीचे बिल न भरता निघून गेले. मला आमच्या ड्युटी डॉक्टरचा फोन आल्यानंतर मी म्हणले, हा पेशंट काय कमी जास्त झालं तर आपल्याला पोलीस स्टेशनला ॲब्स्कॉन्डचा रिपोर्ट करावा लागेल. मग आमचे अधिकारी ॲब्स्कॉन्डचा रिपोर्ट घेऊन पोलीस स्टेशनला गेले असता त्यांनी सांगितलं की हा ॲब्स्कॉन्डचा रिपोर्ट आपल्याला काही घेता येणार नाही, कारण म्हणले त्या लोकांनी तुमच्याविरुद्ध तक्रार केली आहे. मग आमच्या अधिकाऱ्यांनी त्यांना तक्रारीचं स्वरूप सांगा असं सांगितलं, म्हणजे तुम्हाला ऑफिशियल पत्र येईल. मग आम्ही इथे हॉस्पिटलला मला माहिती मिळाल्यानंतर परत मी एकदा चौकशी केली, त्यांनी काही तक्रारीचं स्वरूप सांगितलं नाही. मग आम्ही दुसऱ्या दिवशी आमच्या कायदेशीर सल्लागारशी ॲडव्होकेट मेहता यांना इथे बोलून घेतले व त्यांना सांगितले की बाबा असं असं आपल्या इथे ही घटना घडलेली आहे, तर त्या अनुषंगाने आपण काय केलं पाहिजे हे पाहावे. मग त्यांनी ते फाईल वाचल्या, म्हणले अरे हा माणूस माझ्या परिचयाचा आहे, आपण त्याला इथंच बोलून घेऊ आणि चर्चा करू. त्यानुसार त्यांनी त्याला फोन केला, बाबा भाई इथं तुम्ही या.
Bureau report, SBN Marathi, Sangli.